लोणचं बनवण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात. लोणचं खराब होऊ नये, त्याचा रंग बदलू नये, पण 2 वर्ष टिकणारं हे लोणचं जर खराब झालं, त्याचा रंग बदलला तर ही सगळी मेहनत वाया जाते. आज आपण 2 किलोच्या प्रमाणामध्ये घरगुती मसाला वापरून लोणचं बनवणार आहोत. लोणच्याचा रंग बदलू नये म्हणून हा एक सिक्रेट पदार्थ यामध्ये घातला की 2 वर्षही लोणच्याचा रंग बदलणार नाही. अगदी चविष्ट चटपटीत असं कैरीचं लोणचं बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत. या पद्धतीने लोणचं बनवून 2 वर्षही वापरू शकता. मग चला बनवूया चटपटीत असं कैरीचं लोणचं. लोणचं बनवण्यासाठी मी 2 किलो राजापुरी kairi घेतली आहे. kairi घेताना अगदी कडक बघून घ्या, जरासुद्धा नरम kairi वापरायची नाही, त्यामुळे लोणचं लवकर खराब होतं. लाडवा kairi, तोतापुरी किंवा राजापुरी यापैकी कोणतीही kairi तुम्ही लोणचं बनवण्यासाठी वापरू शकता. लोणचं बनवण्याआधी kairi रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची. कापण्याआधी स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे. मी जी राजापुरी kairi वापरली ती मोठी आहे, त्यामध्ये जी कोय आहे ती देखील कडक आहे, त्यामुळे घरी याचे काप करता येत नाही. जिथे kairi आपण विकत घेतो त्यांच्याकडूनच मी ही kairi कापून घेतली, पण घरी स्वच्छ धुवून पुसून नंतर मी कापण्यासाठी नेली होती. लोणच्यामध्ये कैरीची कोय म्हणजे जो जाडसर भाग असतो त्यामुळे लोणचं चविष्ट लागतं. घरी सुरीने ते कापता येत नाही, म्हणूनच बाहेर किंवा तुमच्याकडे असा मोठा कोयता असेल तर त्याने कैरीचे मध्यम आकाराचे हे काप करून घ्यायचे. घरी आणल्यानंतर मी एका स्वच्छ कपड्याने हे काप पुसून घेतले. एका मोठ्या परातीमध्ये घालून घेऊ. यामध्ये घालायचं आहे 3 चमचे मीठ आणि 2 चमचे हळद घालून घेतली. हळद आणि मीठ कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. हळद आणि मिठाचं जे प्रमाण आहे टेबलस्पूनने बघाल तर 3 टेबलस्पून मीठ आणि 2 टेबलस्पून यामध्ये हळद घालायची. हे सगळं व्यवस्थित कैरीला लावून घेतलं आहे. कैरीला लावल्यानंतर आता एका मोठ्या पातेल्यात किंवा भांड्यामध्ये हे सगळे कैरीचे काप घालून घ्यायचे. हळद मीठ लावलेली कैरीचे काप एका मोठ्या पातेल्यात किंवा भांड्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 तास झाकून ठेवायचे आहे. म्हणजे कैरीला हळद आणि मीठ व्यवस्थित लागली जाते. यावर झाकण ठेवायचं. 6 तास आपण हे असंच झाकून ठेवूया. 6 तासानंतर बघाल तर कैरीला हळद आणि मीठ व्यवस्थित लागली जाते. मीठ हळद लावल्यामुळे kairi हलकीशी नरम होते. मीठ आणि हळद कैरीच्या आतपर्यंत मुरली जाते. म्हणूनच लोणचं बनवताना ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता आपण हे सगळे काप एका चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे त्यामधलं जे काही एक्स्ट्राचं हळदीचं मिठाचं पाणी आहे ते निघून जाईल. थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक आहे. 5 मिनिटं आपण हे असंच ठेवायचं. त्यानंतर एका सुती कपड्यावर उन्हामध्ये कैरीचे हे काप सुकवायचे आहे. अगदी कडकडीत उन्हामध्ये सुकवले तरीही चालेल. फक्त 3 ते 4 तास आपल्याला सुकवून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त वेळ सुकवायचे नाही.
जरी तुमच्याकडे ऊन येत नसेल तर अगदी पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. उन्हामध्ये सुकवल्यामुळे हे काम सोपं होतं. तर 3 तास उन्हामध्ये कैरीचे काप सुकवण्यासाठी ठेवले. 3 तासानंतर बघाल तर कैरीचे काप हे व्यवस्थित सुकले गेले आहेत, जरासुद्धा ओलसरपणा त्यामध्ये नाही. kairi व्यवस्थित सुकली आहे की नाही कसं ओळखणार, तर कैरीचे काप हाताने दाबून बघा. हलकासा ओलसरपणा जाणवत असेल किंवा त्यातून पाणी येत असेल तर समजायचं kairi ओलसर आहे. पुन्हा अर्धा ते 1 तास सुकवून घ्यायची, पण ही kairi परफेक्ट सुकली आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा, तर त्यासाठी मोहरीची डाळ घेतली आहे 1.5 कप. वजनी प्रमाणात बघाल तर 250 ग्राम मोहरीची डाळ घेतली. मीठ वापरलं आहे मी, खडे मीठ वापरलं तर 1 कप यामध्ये खडे मीठ घालायचं. वजनी प्रमाणात बघाल तर 125 ग्राम खडे मीठ आहे. 5 चमचे मेथीदाणे घेतले आहे. आता हे सगळं भाजून घ्यायचं. तर कढईमध्ये सुरुवातीला मोहरीची डाळ भाजून घेऊया, म्हणजे त्यामध्ये हलकासा ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल, पण खूप रंग बदलेपर्यंत भाजायची नाही. अवघी 1 ते 2 मिनिटं भाजून घेतली की एका सुती कपड्यावर घालून घेऊया. लगेच ताटामध्ये काढून घ्याल तर वाफेमुळे त्याला पाणी सुटतं आणि पुन्हा मोहरीची डाळ ओलसर होईल, म्हणूनच सुती कपड्यावर घालून थंड होण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये मीठ घालून तेही भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. 2 ते 3 मिनिटं मीठ भाजूनच घ्यायचं. तुम्ही कोणतंही मीठ वापरा, ते भाजून वापरा, त्यातला ओलसरपणा कमी होतो, त्यामुळे लोणचं जास्त दिवस टिकतं, ते खराब होत नाही. थंड होण्यासाठी सुती कपड्यावर काढून घेतलं. आता लोणचं म्हटलं तर ते शेंगदाणा तेलातलंच खावं, यासाठी मी NLYV या ब्रँडचं लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. रिफाईंड तेलामध्ये लोणचं बनवल्यानंतर वेगळा असा स्मेल येतो, त्यासाठी शक्यतो लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेलाचा वापर करा. आता 2 चमचे तेल कढईमध्ये घालून घेतलं आहे. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. यामध्ये मेथीदाणे घालून ते चांगले भाजून घ्यायचे. रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मिश्रण हलकंसं थंड होऊ द्यायचं. यामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून हिंग. हिंगही आपल्याला तेलावरच परतवून घ्यायचं आहे. मेथीदाणे आणि हिंग चांगलं परतवून घेतलं, पण हिंग घालताना मिश्रण हलकंसं थंड करायचं. मेथीदाणे तेलावर भाजल्यामुळे त्यातला कडवटपणा कमी होतो, म्हणून ते भाजून वापरायचे. जर मेथीदाण्याची पावडर असेल ती देखील तेलावर परतवून घ्या. आता हे मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि हलकंसं रवाळ असं आपल्याला हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. तर आपण हे मिक्सरवरनं फिरवून घेतलं, लगेचच मोठ्या परातीत किंवा भांड्यामध्ये घालून घ्या, जिथे आपल्याला कैरीला हा सगळा मसाला व्यवस्थित लावता येईल. त्यानंतर जी मोहरीची डाळ आहे त्यातली अर्धीच डाळ आपल्याला मिक्सरवरनं फिरवून घ्यायची आहे.
आता जी राहिलेली डाळ आहे तीही यामध्येच घालून घेऊया. यासाठी आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे, काश्मीरी लाल तिखट, ज्यामुळे लोणच्याला रंग छान येतो. 4 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलं, वजनी प्रमाणामध्ये 50 ग्राम तिखट आहे. आणि त्यानंतर रोजच्या जेवणातलं जे लाल तिखट असतं, ज्यामुळे लोणचं हलकंसं तिखट होईल, तर 3 चमचे यामध्ये लाल तिखट घालून घेतलं. 3 चमचे घालायची आहे हळद आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. लोणचं तिखट हवं असेल तर यामध्ये 2 ते 3 चमचे लाल तिखट अजून घालायचं. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. मीठ आपण जे गरम करून थंड करून घेतलं, त्यानंतर मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आणि हे सगळं मीठ आपल्याला मसाल्यामध्ये घालायचं आहे. मीठ आणि मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तयार आहे घरगुती पद्धतीने बनवलेला मस्त असा मसाला. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही यापासून लोणचं बनवू शकता. आता आपल्याला लोणच्यामध्ये घालण्यासाठी तेल घ्यायचं आहे, तर इथे शेंगदाणा तेल वापरलं आहे. कढईमध्ये 3 कप तेल घालून घेऊ. वजनी प्रमाणामध्ये अर्धा लिटर तेल आहे. 2 किलो लोणच्यासाठी अर्धा लिटर तेल वापरायचं. शक्यतो शेंगदाणा तेलाचा वापर करा. रिफाईंड तेलामुळे लोणचं जास्त दिवस जेव्हा आपण ठेवतो, एक वेगळा असा स्मेल येतो, जे लोणचं खाताना जाणवतो. तेल कडकडीत गरम झालं की त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. 3 ते 4 मिनिटं तेल हलकंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर 1 चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे, लवंग घालायचे आहे 10 ते 12 आणि आता हे तेल पूर्ण थंड होऊ देऊया. तेल थंड होत आहे तोपर्यंत मसाल्यामध्ये सुकवलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या सगळ्या घालून हा मसाला संपूर्ण कैऱ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा. एवढ्या साहित्यामध्ये 2 किलो कैऱ्यांसाठीचं हे लोणचं तयार होतं. तुम्हाला कमी किंवा जास्त बनवायचं असेल त्यानुसार मसाला कमी जास्त बनवायचा. जर घरगुती मसाला वापरायचा नसेल तर विकतचं लोणचा मसाला वापरूनही लोणचं बनवू शकता, पण विकतचा मसाला वापरल्यामुळे लोणच्याला खार अजिबात तयार होत नाही. आता तेल बघा पूर्ण थंड झालं आहे, हाताला अजिबात चटका बसत नाही. तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच लोणच्यावर घालायचं आहे. जरासुद्धा कोमट तेल नसावं, त्यामुळे वाफ तयार होईल, लोणच्याला पाणी सुटेल आणि लोणचं खराब होईल, ते जास्त दिवस टिकणार नाही. म्हणूनच ज्या काही छोट्या छोट्या ह्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. लोणचं अजिबात खराब होणार नाही, त्याला बुरशी देखील लागत नाही किंवा रंगही बदलत नाही. त्यासाठी आपण वेगळा असा पदार्थ यामध्ये घालणार आहोत. तेल घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चटपटीत चटकदार हे लोणचं बघून तोंडाला पाणी तर आलंच असेल, मग वाट कसली बघता, मस्त असं हे लोणचं जरूर ट्राय करा. सुरेख रंग याला आला आहे आणि हा रंग 2 वर्ष टिकावा यासाठी हा सिक्रेट पदार्थ यामध्ये घालायचा, तो म्हणजे साखर.
एक मूठभर यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे लोणच्याचा रंग टिकून राहतो, लोणचं खराब होत नाही किंवा बऱ्याच दिवस ठेवल्यानंतर ते काळसर होतं. तर साखर घातल्यामुळे लोणच्याला मस्त असा रंग तर येतो, पण चवही चांगली लागते. सगळ्यात शेवटी यामध्ये साखर घालायची. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. जो काही मसाला तयार करून घेतला होता त्यामध्ये खारही अगदी परफेक्ट तयार झाला आहे. बऱ्याच वेळा विकतचा जो मसाला वापरतो त्यामध्ये खार अजिबात तयार होत नाही, म्हणून शक्य असेल तर घरीच मसाला तयार करून लोणचं बनवा. तयार केलेलं लोणचं पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता जरी त्यामध्ये तेल कमी वाटत असेल पण मुरल्यानंतर तेलाचं प्रमाण योग्य होतं. यावर सुती कपड्याने हे बांधून घ्यायचं, त्यावर झाकण ठेवायचं. रात्रभर आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघाल तर अगदी परफेक्ट लोणचं मुरलं जातं. सुरुवातीला तेल कमी वाटत होतं पण मुरल्यानंतर तेलाचं प्रमाण योग्य होतं. जर वाटलं की लोणचं हलकंसं कोरडं झालं आहे तर पुन्हा त्यामध्ये तुम्ही तेल घालू शकता. पण तेल घालताना गरम करायचं, तेल पूर्ण थंड झालं की मगच लोणच्यामध्ये घालायचं. आता लोणचं संपूर्ण हलवून घ्यायचं. त्यानंतर लोणचं भरताना घ्यायची काळजी. लोणचं भरून ठेवताना काचेची बरणी स्वच्छ करून उन्हामध्ये सुकवून घेतली. तळाला 1 ते 2 चमचे खडे मीठ घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये लोणचं घालायचं आहे. काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरा, प्लास्टिकची बरणी लोणचं भरून ठेवण्यासाठी वापरायची नाही. आता यामध्ये लोणचं भरताना हलकंसं दाबून भरायचं आणि सगळा खार हा मसाला लोणच्यामध्ये घालायचा. जे तेल आहे ते लोणच्याच्या अगदी वरपर्यंत हवं तरच लोणच्याला बुरशी लागत नाही. आता लोणचं भरून झालं की त्यावर सुती कपडा घालायचा आणि त्यानंतर बरणीला झाकण लावायचं. लोणचं बरणीत जरी भरून ठेवलं पण ते आठवड्यातून 1 ते 2 वेळा हलवून घ्यायचं आणि त्यावर जर वाटलं की तेल कमी आहे तर पुन्हा त्यामध्ये तेल घालायचं. ही बरणी ठेवताना किचनमध्ये अजिबात ठेवायची नाही. जिथे उबटपणा असतो तिथे लोणच्याची बरणी ठेवू नका. ज्या ठिकाणी खेळती हवा आहे त्या ठिकाणीच लोणच्याची बरणी ठेवायची, म्हणजे त्याला बुरशी लागत नाही, ते खराब होत नाही. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.